बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी Pratiksha Express Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
आमदार खरे यांनी घेतली उपमुख्यमंत्री शिंदे यांची भेट. तब्बल तीस हजारांपेक्षा जास्त मताधिक्याने विजयी झालेले मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार राजाभाऊ खरे यांनी विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनानंतर आमदारकीची शपथ घेताच सर्वप्रथम उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या परिवारातील सदस्यांसमवेत भेट घेऊन शुभेच्छारूपी आशीर्वाद घेतली. यावेळी त्यांच्या समवेत त्यांच्या पत्नी तृप्तीताई खरे, सुकन्या अवंती खरे या उपस्थित होत्या. आमदार खरे हे शिवसेनेकडून मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते. मात्र हा मतदारसंघ महायुतीच्या जागा वाटपातून राष्ट्रवादी अजित पवार गटासाठी सुटल्यामुळे त्यांना शिवसेनेतून उमेदवारी मिळू शकली नाही. मात्र त्यानंतर त्यांनी त्यांच्या आजवरच्या संपूर्ण राजकीय वाटचालीचे मार्गदर्शक तथा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन काहीही झालं तरी निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली. एवढ्यावरच न थांबता त्यांनी महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडून उमेदवारी देखील मिळवली. पहिल्याच प्रयत्नात खरे मोठ्या मताधिक्याने निवडून आले आहेत. विजयानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांच्याच मार्गदर्शनानुसार आपण आजवर राजकीय क्षेत्रात कार्यरत असून यापुढील काळातही त्यांचे बहुमोल मार्गदर्शन सदैव घेत राहणार असल्याचे यापूर्वीच जाहीर केले होते. अधिवेशनातील शपथविधीनंतर त्यांनी प्रथम नामदार शिंदे यांच्या निवासस्थानी आवर्जून सहकुटुंब जाऊन त्यांच्याकडून शुभेच्छा स्वीकारल्या. नामदार शिंदे यांच्या प्रेरणेतूनच लोकाभिमुख काम. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संपूर्ण शिंदे परिवाराशी आणि खरे परिवाराचा एकोणीसशे एक्क्याण्णव पासूनच कौटुंबिक स्नेह आजही कायम आहे. या उत्कट स्नेहभावनेतूनच आमदार खरे यांनी शिंदे यांची भेट घेऊन एक आत्मिक ऋणानुबंध जपला आहे. खरे यांच्या हातून सर्वसामान्यांची सेवा घडावी यासाठी आमदार राजू खरे हे आमदार व्हावेत अशी इच्छा वेळोवेळी नामदार शिंदे यांनी त्यांना प्रत्यक्ष बोलून दाखवली होती. त्यांच्या प्रेरणेतूनच खरे यांनी मोहोळ मतदारसंघातील गेल्या वर्षात लोकाभिमुख विकासकामे केली आहेत.